नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषी गाथामध्ये स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे की जर मोसंबी बागेचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं नसेल तर मोसंबी बाग फेल सुद्धा जाऊ शकते. याचं कारण असं आहे की बऱ्याच शेतकऱ्यांनी एक सर्वात मोठी जी चुकी केलेली ती म्हणजे पावसाळा थांबला आणि त्याच्यानंतर जे पाणी द्यायला पाहिजे नव्हतं किंवा ज्या पाण्याची रुटीन आहे तर ती चालू ठेवायला पाहिजे होती तर ती न ठेवणे किंवा एकही पाणी बागेला न देणे. म्हणजे आज तारीख आहे नऊ तारीख, नऊ अकरा दोन हजार चोवीस. तर या तारखेपर्यंत जर तुम्ही पावसाच्या पाण्यावरतीच जर झाडं, पाऊस पडून सुद्धा जवळजवळ एक महिन्याचा कालखंड होत आलेला आहे आणि या एक महिन्याच्या कालखंडामध्ये जमीन पूर्णतः निबर झाली, त्याचबरोबर जमिनीमध्ये वल खूप कमी झालेले आणि झाडावरती माल असल्या कारणानं पूर्णतः जमीन भेगडली आणि झाड हे ताणावर आलेले. मित्रांनो, याच्यामध्ये मुद्दा नंबर दोन असा झाला की ज्या बागेची हार्वेस्टिंग झाली त्या शेतकऱ्यांनी सुद्धा बागेला पाणी दिलेलं नाहीये आणि त्या पण झाडाची जवळजवळ वीस ते तीस टक्क्यापर्यंत पानगळ सुद्धा कुठं कुठं झालेली आहे. मित्रांनो, आता अजून एक त्याच्यामध्ये मुद्दा असा येतो की आपल्याला मोसंबी बाग फोडण्याचं नियोजन हे न केल्यामुळं याचा दुष्परिणाम आपल्याला यावर्षी भोगावा लागू शकतो. म्हणजे आपण सुरुवातीला हे कन्फर्म करणं गरजेचं आहे की आपल्याला बाग कोणत्या महिन्यामध्ये फोडायची. आता काही शेतकरी मोसंबी बाग ही डिसेंबरमध्ये फोडतात, काही डिसेंबर एंडिंगला फोडतात, डिसेंबर सुरुवातीला काही फोडतात, काही डिसेंबर एंडिंगला फोडतात आणि त्याचबरोबर काही शेतकरी जानेवारीमध्ये सुद्धा मोसंबी बाग ही फोडत असतात. म्हणजे मोसंबी बागेचा ताण तोडतात किंवा मोसंबी बाग फोडतात, असं काही भागामध्ये वेगवेगळं बोलू शकतात त्याला. परंतु याच्यामध्ये सर्वात मुख्य मुद्दा आहे की हे व्यवस्थापन जर चुकलं तर आपल्या प्रत्येक शेतकऱ्याला याचा फटका वर्षासाठी बसू शकतो, कारण एक वर्ष पूर्णतः वायाला जाण्याची शक्यता याच्यामध्ये नाकारता येत नाही. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की ज्या वेळेस झाडाला पाणी पाहिजे असतं त्यावेळेस आपण पाणी न दिल्यानं झाड हे ताणावर गेलं आणि त्याच्यानंतर आपण आता ज्या वेळेला पाणी देऊ तर त्याच्यानंतर झाड हे शंभर टक्के बाहेर कुणी काढणार आहे आणि ती आगरी ही शंभर टक्के फेल येणार, ही ना ही शक्यता नाकारता येत नाही. याच्यामध्ये अर्धवट झाडामध्ये असणारं स्टोरेज, त्याचबरोबर झाडांना पूर्णतः अन्नद्रव्याचा पुरवठा नाहीये आणि त्याचबरोबर माल हार्वेस्टिंग झालेला आहे काही झाडांचा आणि काही झाडांचा माल हार्वेस्टिंग झालेला नाही. अधुऱ्या पोषणामध्ये आणि अधुऱ्या ताणामध्ये ही ज्यावेळेस बाग फुटते तर त्यावेळेस ती शंभर टक्के आगरी फेल जाण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. आणि जर आपली मोसंबी बाग ही भरपूर प्रमाणात असेल किंवा आपल्याकडे सर्वच मोसंबी बाग असेल तर अख्खं आपलं वर्ष वायाला जाण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला मोसंबी बागेचं व्यवस्थापन करणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा असा येतो की ज्या ज्या शेतकऱ्यांनी मोसंबी बागेला पाऊस उघडून गेल्याच्या नंतर एक दोन तीन अशा टप्प्याखाली पाणी दिलेले आहेत, तर त्या बागा शंभर टक्के आपल्याला डिसेंबर एंडिंग किंवा जानेवारीपर्यंत फोडण्यास तयार होतात. म्हणजे त्या बागेमध्ये शंभर टक्के स्टोरेजचं प्रमाण होतं. त्याचबरोबर मोसंबी बागा ह्या सुप्त अवस्थेत जाऊन त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती स्टोरेजच्या फवारण्या घेऊन व्यवस्थितरित्या फुल काढू शकतो. मित्रांनो, याच्यामध्ये आता ज्या अधुऱ्या पोषणामधल्या बागा आहेत आणि त्यांच्यावरती पर्याय कसा करायचा, आता समस्या महत्त्वाची एकच आहे की ज्या बागेला पाऊस उघडल्यानंतर पाणी दिलेलं नाही त्या बागा आज रोजी जर फोडल्या तर अधुऱ्या स्टोरेजमध्ये आणि पाणी जर दिलं तर कुणी काढते, म्हणजे याच्यावरती आपण साम्य कसं साधू शकतो. तर मित्रांनो, याला एक दोन तीन पर्याय आपण करू शकतो. तर ते असे की ज्यावेळेस आपली मोसंबी बाग फोडायची तर त्याच्यामध्ये तुम्ही जर पाणी दिलेलं नसेल तर मोसंबी बागेचा कालावधी हा फोडण्याचा थोडासा अलीकडे घ्यावा लागेल. म्हणजे मोसंबी बाग हे आपल्याला जर डिसेंबर एंडिंगला फोडायची असेल तर तीच बाग आपल्याला डिसेंबर सुरुवातीला फोडावं लागू शकते. त्यानंतर दुसरा पर्याय त्याच्यामध्ये असा आहे की तुम्ही बागेला थोडंसं पाणी द्या, थोडंसं म्हणजे क्वचित पाणी, फक्त झाड हे ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे. जर वाजवीपेक्षा जास्त झाड जर तानावर गेलं तर बाग ही काडी धरते, म्हणजे मोसंबी झाड हे शंभर टक्के काडी धरते. त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला बाग वाजवीपेक्षा जास्त ताणते किंवा झाड वाजवीपेक्षा जास्त ताणतं तर त्या काडीमधलं पूर्ण पाणी हे आटत आटत चालतं आणि त्याच्यानंतर ती काडी पूर्णतः सुकून जाते आणि वाळायला सुरुवात होते. म्हणजे आपण त्याला म्हणतो झाडाने काडी धरली. मित्रांनो, तिसरा मुद्दा असा येतो की ज्यावेळेस बागा वाजवीपेक्षा जास्त जर ताणल्या तर त्याच्यामध्ये जी पण फुलांची संख्या लागन तर ती शंभर टक्के टिकत नाही. म्हणजे झाडावर जेवढं फळ धरायचं झाडाला तेवढेच फुलं झाड ठेवत असतं. हे जरी सत्य असलं तरी सुद्धा त्याच्यानंतर ज्या वेळेला मोसंबी बाग अतिप्रमाणात ताणते तर त्याच्यानंतर त्या काडीला लागणारं फुल म्हणजे झाडच पूर्णतः कमजोर झाल्यानं त्या काडीवरलं फुल हे शंभर टक्के गळत असतं. तर मित्रांनो, मोसंबी बाग ही अवस्था कशी ओळखायची आणि मोसंबी बागेचं व्यवस्थापन हे योग्य रीतीनं कसं झालं पाहिजे याला सुद्धा खूप महत्त्व आहे. म्हणजे मोसंबी बागेची फक्त वीस ते तीस टक्के पानगळ झालेली पाहिजे, पूर्ण मोसंबी बागेचा पाला गळाला पाहिजे आणि नंतरच आपण मोसंबी बाग फोडू शकतो. ही धारणा पूर्णतः चुकीची आहे. त्याच्यासाठी मित्रांनो, आपलं जर मोसंबी बागेला पाणी जर बसलेलं नसेल तर थोडंसं पाणी देऊ शकतो, ते पण काळजीपूर्वक, आणि त्याच्यामध्ये सुद्धा झाड कुणी आणण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे झाड तरी सुद्धा कुणी काढू शकतं किंवा आगरी काढू शकतं आणि ती आगरी फेल असू शकते, ही सुद्धा शक-, शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला दोन पर्याय आपण करू शकतो. त्याच्यामध्ये एक तर बाग बागेचा कालावधी हा अलीकडे घेणं गरजेचं आहे. म्हणजे जसं की जानेवारीमध्ये फोडायचे तर डिसेंबर सुरुवातीला झाडं फोडावं लागते आणि त्याच्यामध्ये जर दुसरा पर्याय काढायचा ठरला तरी सुद्धा आपण थोडं थोडं पाणी देऊ शकतो आणि झाडं ॲक्टिव्ह ठेवू शकतो. मित्रांनो, याच्यावरती तिसरा पर्याय आपण असा काढू शकतो की ज्या ज्या शेतकऱ्यांनी मोसंबी बागेला पाणी हे आत्ता दिलं, म्हणजे जे सध्याच्या सिच्युएशनमध्ये पाणी दिलेलं आहे आणि त्या बागाने पूर्णतः आगरी बाहेर फेकलेली आणि ही आगरी हा मॅच्युअर न न झाल्यानं किंवा ही आगरी आपला जेवढा कालखंड आहे, आपल्याला जर आजच्या घडीला पाणी जर दिलं आपण, म्हणजे आज तारीख आहे नऊ अकरा दोन हजार चोवीस आणि ह्या तारखेला जर आपण पाणी दिलं, झाडांनी जर कुणी काढली तर ही आगारी जानेवारी महिन्यापर्यंत मॅच्युअर होत नाही आणि त्याच्यानंतर ती काडी मॅच्युअर न झाल्यानं ती फुल धारण्यासाठी तयार होत नाही आणि परिणामी आपली मोसंबी बाग ही अर्धवट फुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यासाठी मित्रांनो आजच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्यांनी पाणी दिलेले आहे त्याच्यासाठी आपल्याला काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. जर तुमची बाग तुम्ही या सध्या सध्या परिस्थितीमध्ये पाणी दिलेलं आहे आणि कुणी बाहेर काढते आणि जर कुण्या बाहेर निघताना तुम्हाला दिसत असतील तर अजून एक बागेला पाणी व्यवस्थित देऊन घ्या, जेणेकरून सर्वची सर्व कुण्या या बाहेर निघत्या आणि आगरी स्वरूपात बाहेर आल्याच्या नंतर त्याच्यावरती आपण परत पुन्हा एकदा त्या आगरीची वाढ किंवा एक जे मिनिमम वाढ असते त्या कुणी निघण्याची, आगरी निघण्याची, तर त्याची मिनिमम वाढ झाल्याच्या नंतर त्याच्यावरती काही स्प्रे घेऊन आपण ती आगरी मॅच्युअर करण्याचा प्रयत्न करू शकतो. किंवा दुसरा पर्याय त्याच्यावरती असा आहे, जरी ती आगरी मॅच्युअर नाही झाली आणि त्याच्यानंतर झाडामध्ये जे अधुरं स्टोरेज असतं तर ते स्टोरेज पूर्ण करण्यासाठी किंवा जे आगरीसाठी खर्च झालेलं जे स्टोरेज आहे झाडामधलं तर ते भरून काढण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. मित्रांनो, काही गोष्टी काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये ज्या वेळेला आपल्याला बाग फोडायचे, म्हणजे आपण ज्या वेळेला बाग फोडू त्यावेळेस सुद्धा ज्यावेळेस डोळा फुगवण असते त्यावेळेस सुद्धा आपल्याला काही फवारण्या घेणं गरजेचं आहे, जेणेकरून झाड हे जास्तीत जास्त फुल काढेल आणि आपल्याला त्याच्यापासून उत्पन्न हे चांगल्यापैकी भेटलं पाहिजे. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी करणं का गरजेचं आहे तर आपलं मोसंबी बागेचं वर्ष पूर्णतः वायाला गेलं नाही पाहिजे आणि एक वर्ष जाणं म्हणजे आपण दोन वर्ष रेवस येणं अशा गोष्टी याच्यामध्ये घडत असतात. याच्यासाठी आपल्याला सर्व कार्य हे व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, काळजीपूर्वक मोसंबी बागेची काळजी घ्या आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचे पाणी देणं चालू आहे त्यांनी आता पाणी तोडलं तरी चालेल, कारण आपापल्या जमिनीचा अंदाज घेऊन किंवा आपल्या जमिनीचा पोत कसा आहे या हिशोबाने आपण जर आपल्या जमिनीचा अंदाज घेतला, याच्या मागं जे आपले अनुभव आहेत तर ते आपल्या कामाला येणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपण आपल्या जमिनीचं पाणी तोडणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्या वेळेला आपण पाणी तोडतो त्याच्यानंतर सरासरी झाडाचा नियम असा आहे की पंचेचाळीस दिवसानंतर मोसंबी बाग ही तानावर येत असते आणि त्याच्यामध्ये वीस ते तीस टक्के पानगळ ज्या वेळेला होते त्यावेळेला मोसंबी बाग ही पूर्णतः फुटण्यासाठी तयार होते पूर्णतः तयार होते आणि त्या गोष्टीचा वापर करून किंवा तशी परिस्थिती उद्भवल्यानंतरच आपण मोसंबी बागेला पाणी सुरू करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी, परंतु याचबरोबर स्टोरेजच्या फवारण्या कशा असल्या पाहिजे, स्टोरेजच्या फवारण्यामध्ये आपण काय काय घेतलं पाहिजे, त्याचबरोबर झाडाची जास्तीत जास्त फूट व्हावी याच्यासाठी आपण कोणते औषधं फवारले पाहिजे किंवा कोणते टॉनिक, कोणते मायक्रोन्यूटन हे फवारले पाहिजे, तर या सर्व गोष्टींची माहिती आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आमची गुगल वेबसाईट आहे W W W dot Krishigatha dot com या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.